GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. janewari पेड इन फेब्रुवारी पगारासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असं एक परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. काय आहे हे परिपत्रक आणि या माध्यमातून कोणती ती माहिती आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळेल. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, माहे जानेवारी 2025ची नियमित वेतन देयका संदर्भातलं हे महत्त्वपूर्ण असं परिपत्रक आहे. माहे जानेवारी 2025ची नियमित वेतन देयके शालार्थ प्रणालीतून दिनांक 17/1/2025पर्यंत ऑनलाईन फॉरवर्ड करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. माहे जानेवारी 2025चं वेतन देयक सादर करत असताना ऑनलाईन चेज स्टेटमेंट वेतन देयकासोबत जोडण्यात यावं. त्याचबरोबर शाळेच्या प्रतीमधील फक्त outer page of monthly pay bill page 2A form वेतन देयकासोबत जोडण्यात यावा. वेतन देयकाचा एक लॉट होणार असल्यामुळे दुसरा लॉट होणार नाही आणि त्यामुळं विहित वेळेत देयके फॉरवर्ड करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. आणि या अनुषंगानं नियमित ज्या सूचना असतात त्या सूचना स्क्रीनवर आपल्याला दिसतात. या अनुषंगानं दिनांक 17/1/2025पर्यंत जानेवारी 2025ची वेतन देयके ऑनलाईन फॉरवर्ड करण्यासंदर्भातल्या, शालार्थ प्रणालीमध्ये फॉरवर्ड करण्यासंदर्भातल्या सूचना देणारे हे महत्त्वपूर्ण असं परिपत्रक आहे. तर ही होती अतिशय महत्त्वपूर्ण बातमी, महत्त्वपूर्ण परिपत्रक. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.